प्रिय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनेलवरती. माझं नाव आदर्श आहे. मी रविवारी रोज घरातल्या बाजार आणण्यासाठी जात असायचो. आमच्या गावापासून बाजार थोडासा लांब दुसऱ्या गावात होता, त्यामुळे रिक्षातून जावं लागत होतं. असंच मी रिक्षात बसलो होतो. रात्री बाजार केल्यानंतर घराकडे येताना रिक्षामध्ये खूप गर्दी होती. कसं तरी मी जागा केली. मात्र त्याच वेळेस दुसरी एक बाई आली आणि ती म्हटली की इकडं तिकडं सरका, मला पण बसायचं आहे. त्यावेळेस तो रिक्षावाला ड्रायव्हर म्हटला की असं करा, ह्याच्याजवळ बसा. जागा नव्हती, त्यामुळे अंधारात ती माझ्या खूपच जवळ, जणू काही माझ्या मांडीवरच बसली. ती खूपच दिसायला देखणी आणि तरुण होती. रिक्षात येताना अंधार होता. हळूहळू ती माझ्या खूपच जवळ सरकू लागली आणि हे पाहून माझ्या पण भावना जागरूक झाल्या. मला पण आनंद मिळू लागला. नंतर मी तिथेच आनंद घेऊ लागलो आणि परत तिने काय केलं, रिक्षातून झाल्यावर तिने मला सरळ घरी घेऊन गेली आणि माझ्याकडून कसा आनंद घेतला ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदर्श आहे. मी एक तरुण आणि नुकतंच मी नोकरीला पण लागलो आहे. तसं नोकरी म्हटलं तर आमच्या गावातल्या एका दूध डेअरीवर मी कामाला जायचो. महिना 8-9 हजार मला पगार भेटायचा आणि त्याच्यावरच घर चालायचं. आमचं गाव खूपच खेडेगाव आहे, मात्र गावापासून 7-8 किलोमीटरवर एक चांगलं गाव आहे आणि तिथे रविवारचा बाजार असतो. तिथे गावातले सगळेच लोक आठवड्याच्या बाजारासाठी जात असतात. मी पण जात असायचो. त्या दिवशी दिवसभर मित्रांसोबत मी क्रिकेट मॅच बघायला गेलो होतो आणि ह्याच्यामध्येच उशीर झाला. नाहीतर रोज मी ज्यावेळेस बाजार असेल त्यावेळेस 3-4 वाजताच जायचो मित्रासोबत. पण मित्र ह्यावेळेस लवकर गेला होता. मी एकटाच होतो. माझ्याकडे गाडी नव्हती. त्यावेळेस मग मला आता रिक्षाने जावं लागणार होतं. कसा तरी मी बाजारासाठी एका जोडीदाराच्या गाडीला हात करून आलो, पण जाताना ते दोघं तिघं होते, त्यामुळे मला जायला भेटणार नव्हतं. मला एकट्यालाच आता रिक्षातून माघारी जावं लागत होतं. मी बाजार वगैरे केला आणि रिक्षाची वाट पाहत बसलो होतो. मात्र मधल्या काही वेळात खूप टाईम होता. माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर रोज काम करून माझं शरीर अगदी धनधाकट धिप्पड झालं होतं. मी नियमितपणे व्यायाम वगैरे करत असायचो.
लग्नाचं तसं काही फिक्स नव्हतं, पण एखादी चांगली व्यक्ती दिसलं की माझं खूपच मन व्हायचं. असं वाटायचं की आताच तिच्यासोबत आनंद घ्यावा, पण अशी कोण व्यक्तीच भेटत नव्हती. त्या दिवशी चांगलंच आठवतंय. मग सगळा बाजार झाला. संध्याकाळच्या वेळेस घरी जायच्या टायमिंगला थोडासा मला उशीर झाला आणि रिक्षात खूप गर्दी झाली होती. आधीच रिक्षा भरली होती. मी कशी तरी जागा करायला लावली आणि पाठीमागच्या साईडला मी बसलो. गावाकडे रिक्षा खूपच अगदी दाबून भरतात. मात्र जात असताना त्याच वेळेस एका बाईने रिक्षाला हात केला आणि मला पण घेऊन चला अशी म्हणाली. रिक्षावाला ड्रायव्हर म्हटला की अहो गाडीत जागा नाही. त्यावेळेस ती म्हटली, अहो आता ही तर रिक्षा गेली तर नंतर गाडी पण नाही आणि आता अंधार पण पडत चाललाय, मला पण उशीर होतोय. त्यावेळेस ड्रायव्हर म्हटला इकडे तिकडे सरका. त्यावेळेस त्याने माझ्यापाशी बसायला सांगितलं. रिक्षामध्ये सगळ्या बाजारच्या पिशव्या होत्या आणि भाजीपाला होता, त्यामुळे जागा होणं तर अशक्यच होतं. हे तिला पण दिसलं. तिने पण रिक्षामध्ये पाहिलं तर कुठे काहीच जागा नव्हती. त्यावेळेस तिने मला म्हणाले की अहो थोडंसं सरका ना इकडे तिकडे. मी म्हटलं अहो कुठे बसणार आता, आता काय मांडीवर बसवू का तुम्हाला? असं म्हणताच तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू होतं. ती गालातल्या गालात हसली आणि मग काय तशीच रिक्षात बसली. गर्दी होती, मात्र कोणीच तिला बसवून घेत नव्हतं. रिक्षात अंधार होता, पण त्या घाई गडबडीत ती थोडीशी माझ्या मांडीवरच बसलेली. मला खूपच लाज वाटली, पण आता काय करू पण शकणार नव्हतं. त्यावेळेस रिक्षा चालू झाली. रस्ता पण चांगला नव्हता. खेडेगाव असल्यामुळे अगदी कच्चा रस्ता होता आणि रिक्षा सारखी खड्ड्यामध्ये गेल्यावर इकडे तिकडे होत असायची. चुकून माझा हात नको त्या ठिकाणी लागायचा, पण ते तिला आता समजलं होतं. मला पण ते चांगलंच वाटू लागलं होतं. मग काय, त्यावेळेस अंधारात तिने अचानक माझा हातच धरला आणि तसाच ठेवला. मला सुरुवातीला खूपच वेगळं वाटलं, मात्र तिने तिचा हात घेतला आणि तिच्या नाजूक आणि अगदी मुलायम असलेल्या त्या नाजूक कमरेवर ठेवला. मी अगदी वेडापिसाच झालो. क्षणात हे माझ्यासोबत घडत होतं, पण तेव्हा मला समजलं की आता तिचं मन होऊ लागले. मी तिथेच तिला आनंद घेऊ लागलो. इतर पण लोकं होती. कोणाला काही समजू नये म्हणून मी तसा प्रयत्न करायचो, नाहीतर कोणाला काही समजलं तर लोकं वेगळाच विचार करायचे. माझ्या बाबतीत आणि माझ्यासोबत हे पहिल्यांदाच असं घडत होतं, त्यामुळे माझ्यासाठी हा अनुभव खूपच नवीन होता. मी हातानेच आनंद घेतला. त्याच वेळेस मी जिथे उतरणार तिथेच ती उतरली. मला वाटलं की आमच्याच गावातली आहे ती.
त्यावेळेस ती मला म्हटले की काय हो, काय करत होता? सुरुवातीला मी तर घाबरलो. मला वाटलं की आता ही कालवा करते की काय, गावामध्ये माझी सगळी इज्जत जाणार. मी थोडासा घाबरलो. मी म्हटलं कुठे काय? तिच्या हातात बाजारच्या पिशव्या होत्या आणि मी पण माझ्या बाजारच्या पिशव्या घेतलेल्या. रिक्षा तोपर्यंत निघून गेली होती. आजूबाजूला कोणी लोकं नव्हती. त्यावेळेस ती म्हटली, खरं सांगा. मी म्हटलं अहो कुठे काय? त्यावेळेस मी म्हटलं की थोडंसं गर्दी असल्यामुळे थोडंसं नकळत झालं काय असेल माझ्याकडून. ती म्हटली की असू द्या ना, मी कुठे काय म्हणते, मला पण खूपच भारी वाटलं होतं. खरंच हो, तुम्ही खूपच देखणे आहात, मला खूपच आवडला तुम्ही. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो. क्षणात मला वाटलं की ही वेगळंच काहीतरी बोलते. त्यावेळेस ती म्हटली की तुम्हाला मला भेटायचं आहे का? मी पण लगेच होकार दिला. मी म्हटलं तुम्ही कुठे राहता? त्यावेळेस ती म्हटली इथून तसं माझं घर अगदी 1 किलोमीटर असेल, गावाच्या बाहेरच्या साईडला. आता इथून मला चालत जावं लागतं. मी म्हटलं की हो, माझं इथून जवळच घर आहे. त्यावेळेस मी म्हटलं पण कधी कुठे भेटायचं तुमच्या घरातले? त्यावेळेस ती म्हटली की माझ्या घरी शक्यतो आता कोणीच नसतं, घरातले सगळे परगावी गेले आहेत, मी एकटीच घरी आहे, तुम्ही याल का? मी म्हटलं की पण हे माझ्याकडे बाजारच्या पिशव्या आहेत, तुमचा नंबर द्याल का मला? ती म्हटली हो घ्या ना. मग काय, माझं आणि तिचं चांगलं जमलं. मला तर वाटत होतं की आताच तिच्यासोबत जावं, पण माझ्या हातात ह्या बाजारच्या पिशव्या. ती म्हटली की कधी कुठे भेटायचं? त्यावेळेस ती म्हटली की जावा तुम्ही ठेवून या. मी म्हटलं की आता मला घरी गेल्यावर लवकर घरातून बाहेर नाही निघा येणार, 9 तर वाजतील मला. त्यावेळेस ती म्हटली की असं करा, मला फोन करा तुम्ही निवांत झाल्या. मी म्हटलं की बरं ठीक आहे. मी घरी गेलो. घरी मात्र लक्षातच लक्ष लागत नव्हतं. रिक्षामध्ये घडलेला तो प्रसंग माझ्या चांगलाच डोळ्यासमोर येत होता. घरी गेल्यानंतर जेवण वगैरे केलं. त्यावेळेस मला असं वाटू लागलं की ही गोष्ट मित्राला सांगावी. नंतर माझं मन केलं नको, कोणाला जरी कळलं तर माझी इच्छा पूर्ण व्हायची नाही. असाच काही वेळ गेला. संध्याकाळी सगळे आपापल्या रूममध्ये जाऊन झोपायचे. मी पण रूममध्ये गेल्याचं नाटक केलं. घरचे रूममध्ये गेल्यानंतर हळूच मी रूममधून बाहेर आलो आणि तिला फोन केला. त्यावेळेस ती म्हटली ये ना, मी घरी एकटीच आहे. मला पण तेच पाहिजे होतं. मग काय, मी आता थोडीच थांबणार होतो. लगेच मी क्षणाचा पण विचार नाही केला. मी चालतच तिच्या घराकडे निघालो. पहिल्यांदाच मी त्या एरियामध्ये जात होतो.
रानमाळाला तिचं एकटं घर होतं. घर खूपच साधं होतं. माझीच वाट बघत ती बसली होती. त्यावेळेस मला पाहता तू खूप आनंदी झाली. मी तिच्या घरात गेलो तसा तिने दरवाजा लावला. मी म्हटलं, कोणी येणार नाही ना? ती म्हटली, नाही, इथं तर कोणीच येणार नाही. त्यावेळेस ती म्हटली की तुम्हाला काय सांगू, माझे मालक इथे नसतात. माझं तर खूप मन होतं, पण काय करायचं. मी म्हटलं, कुठे असतात मग? त्यावेळेस ती म्हटली, ते जाऊ द्या. रिक्षामध्ये चांगलाच आनंद घेतला. अहो, माझं तेव्हाच खूप मन झालं होतं. असं वाटत होतं की तुमच्याकडून आत्ता तिथेच आनंद घ्यावा, पण काय करणार. खरंच तुम्ही खूपच तरुण आहात. मला तुमच्यासारखाच तरुण पाहिजे होता, अगदी मनसोक्त आणि मन लावून आनंद देणारा. त्यावेळेस मी म्हटलं, हो, तू जेव्हा म्हणशील तेव्हा मी यायला लगेच तयार आहे. दरवाजा तिने लावला होता. मी पहिल्यांदाच ह्या गोष्टी करत होतो. थोडंसं काळीज धडधड करत होतं, पण तिची सौंदर्य आणि ते मादक रूप पाहून माझं मन घायाळ झालं. मी लगेच तिला जवळ घेतलं आणि वेड्यासारखं प्रेम करू लागलो. हळूच जवळ घेता ती खूपच लाजली. मी तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि सुंदर क्षणाचा सुंदर अनुभव घेऊ लागलो. माझी करण्याची पद्धत खूपच निराळी होती. त्यावेळेस ती म्हटली की तू नवीन आहेस वाटतं, पण हळूहळू बघ, तुला पण चांगली सवय लागेल माझी. मी म्हटलं की हो. मग काय, ओठांवर ओठ टेकले आणि मी सुंदर क्षणाचे तिला अनुभव देऊ लागलो. तिच्या घरामध्ये मी आणि तीच होतो. हळूहळू ती म्हटली की चल आता खरा चालू हो. तिने अगदी माझा पाहिला आणि म्हटले की वा रे, मला वाटलं होतं त्याच्यापेक्षा तर तुझा खूपच कमालीचा आहे. लगेच तयार झाला. मी म्हटलं की हो, काय करणार, आता त्याला राहवत नाही, असं वाटतं कधी तुला आनंद द्यावा. ती म्हटली, हो, मी तर तयारच आहे, मी कुठे नाही म्हटले तेव्हा. मग तिच्या घरातच आम्ही चालू झालो. होते तेवढे सगळे काढून फेकले कपडे. आणि ती म्हटली की मी पहिल्यांदाच असा अनुभव घेतला होता. रिक्षामध्ये गर्दी असल्याचा फायदा झाला. सुरुवातीला मला वाटलं तू काही करायचं नाही, एवढा लाजत होता आणि घाबरत होता. पण तुझ्या हातामध्ये एक वेगळी जादू आहे रे. तुझा स्पर्श लागताच मला कसं तरीच होऊ लागलं आणि नाही नाही म्हणता मी अगदी ओली चिंब झाले. तेव्हाच म्हटलं की नाही, आज काय पण करून तुझ्याकडून आनंद घ्यायचाच. आम्ही दोघं आता चालू झालो. माझी करण्याची पद्धत अगदी नवीन निराळी होती, कारण की ह्याच्या आधी मी कधीच असला अनुभव घेतला नव्हता. पण मी तिला सुख देऊ लागलो. तिची सुंदरता आणि जवानी एवढी वेगळी होती की माझं मनच भरून चाललं होतं. मी तिला सुख देऊ लागलो.
वेड्यासारखं प्रेम करू लागलो. त्या दिवशी काही थांबलो नाही. रात्रभर तिच्याच पलंगावर आम्ही दोघांनी चांगलं सुख घेतलं आणि ती म्हटली की बाई गं, असा कधी अनुभव मला मिळालाच नव्हता. पहाटे म्हटलं की जातो मी, नाहीतर घरचे विचार करतील की रात्रभर हा कुठे आहे. त्यावेळेस ती म्हटली हो जावा, पण मला विसरू नका. मी म्हटलं आता कसा विसरीन, आता तर आपली चांगलीच भेट होणार आहे. मग काय, त्या दिवशी मी घरी आलो आणि नंतर झोपी गेलो. सकाळी उठायला उशीर झाला, पण रात्रभर केलेली ती घेतलेला आनंद तिचा खूपच निराळा होता. मी तिच्याशिवाय आता कशातच मन लागत नव्हतं. आज ह्या गोष्टीला 6 महिने झाले, पण जेव्हा जिथे भेटेल तिथे आम्ही दोघं आनंद घेतो. कधी कधी तर आम्ही बाहेर चाललो म्हणून सगळा दिवस बाहेर हॉटेलमध्ये घालवतो. वेगवेगळ्या पद्धतीत तिला सुख देण्यात वेगळाच आनंद आहे. आठवड्याच्या रविवारी बाजार दिवशी रिक्षामध्ये पुन्हा तसाच आनंद घ्यायला खूप इच्छा होते. तर कशी वाटली मी आणि त्या अनोळखी व्यक्तीची रिक्षामध्ये केलेला हा वेगळाच प्रसंग ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.